नाही, असं नाही आहे. त्याच्यामध्ये असं आहे की आता
महाराष्ट्राचा जो डेटा दिलेला आहे एनसीआरबीचा, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचं महाराष्ट्रात सलग 3 वर्ष अव्वल आहे असा तो डेटा आहे. आणि मागचं जून ते हा मे याच्यामध्ये
नाही, असं नाही आहे. त्याच्यामध्ये असं आहे की आता केंद्र सरकारने जी काही पूर्वीची भ्रष्टाचाराच्या संदर्भातला जो कायदा होता, या कायद्यामध्ये जी काही कन्सेंट घ्यावी लागायची त्या कन्सेंटची पद्धती बदलली आहे.
सामने की बात करो.
ती बदलल्यामुळे आता काही प्रकरणं हे त्या कन्सेंटमध्ये बसत नाही, त्यामुळे ती ती विभागं ती कन्सेंट त्या नियमानुसार त्या ठिकाणी देत नाहीत. एवढाच हा विषय आहे. बाकी एक गोष्ट आपण या गोष्टीचं खरं म्हणजे ठीक आहे, भ्रष्टाचारचं समर्थन करताच येत नाही, पण महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार विरोधी आपलं जे पथक आहे हे सातत्याने कारवाई करतं. ही कारवाई करतं म्हणून लोक पकडले जातात. त्याच्यामुळे जर कारवाईच केली नाही म्हणजे आता इतर राज्य जे आहेत त्या राज्यांमध्ये काय होतं याच्यावर मला कमेंट करायचं नाही, पण महाराष्ट्रामध्ये मात्र ACB काम करते. आणि आम्ही जे गृहसचिव आहेत या गृहसचिवांना अतिशय स्पष्टपणे सांगितलं आहे की विभागांना ज्या ज्या, कारण त्या त्या प्रत्यक्ष विभागांना ती कन्सेंट मागितली जाते, त्या विभागांना सांगा की 3 महिन्यामध्ये नियमात बसत असेल तर कन्सेंट द्या, नियमात बसत नसेल तर कन्सेंट नाकारा, कुठलंही प्रकरण पेंडिंग ठेवू नये असे आम्ही स्पष्ट निर्देश दिले आहेत.
सर, आरोप.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.